वीज 4-4, 5-5 तास लोकांना मिळत नाही आहे, इंडस्ट्रीला त्याचा मोठा प्रॉब्लेम येतो आहे. या सगळ्याच्या कंप्लेंट्स आधी आम्ही ट्विटरद्वारे, पत्राद्वारे माननीय मुख्यमंत्र्यांकडेच डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे अनेक वेळा मांडल्या आणि त्याच्यानंतर इथे येऊन रिव्ह्यू घेतला, परत त्या वारंवार येत आहेत. आणि विजेचे प्रश्न आज ज्या राज्यामध्ये राज्य सरकार आम्हाला सांगतं की आमचं सरप्लस स्टेट आहे, तर जर राज्य विजेत सरप्लस आहे तर मग आमच्या या कष्ट करणाऱ्यांना, मग प्रोफेशनल्स असू दे किंवा शेतकरी, याला लाईन किंवा मिळत नाही किंवा वीजही मिळत नाही, याचं कारण काय? मग याचं उत्तर द्यावं लागेल ना सरकारला. जे एकीकडे एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स तुम्ही येणार म्हणताय आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरच जर लोकांना मिळत नसेल तर इन्व्हेस्टमेंट कशी राज्यात येणार किंवा आहे ती राहणार कशी? आणि अनेक TPDCच्या काही निधींचे प्रश्न आहेत, वेळेवर पैसे मिळत नाहीत, हाय टेन्शनच्या लाईनचा इश्यू आहे, असे अनेक विषयांवर सविस्तर चर्चा झाली. बघूया, त्यांनी काही वेळ मागितला एक 15 दिवसाचा, बघूया पुढे काय होतं. पण पुणे जिल्ह्यामध्ये आज विजेचे प्रश्न आज हे आम्हाला मांडायला लागत आहेत, हे खूप चिंताजनक आहे.